नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. विधान परिषद निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीतील दहा मते फुटल्यामुळे शेकापच्या जयंत पाटलाचा पराभव झाला असं म्हटले जात आहे. यातच फुटलेल्या आमदारांवर सहा वर्षांसाठी निलंब निलंबनाची कारवाई केली जाईल असा संकेत महाराष्ट्र काँग्रेसने दिले आहे. तर यातच या फुटलेल्या आमदारांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली असल्याची माहिती भाजप नेते आणि मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिली आहे. त्यामुळे राज्यातील मोठ्या हालचाली सुरू झाल्या आहेत. तर अलीकडंच झालेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचा एक उमेदवार पराभूत झाला. आता हा उमेदवार कोणामुळे पराभूत झाला याची राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. यावर आता अनेक तर्कवितर्क लागले जात आहेत. अशातच काँग्रेसचे जिशान सिद्दीकी, सुलभा खाडके, हिरामन खोसकर, जितेंद्र अंतापूरकर यांनी महायुतीच्या उमेदवाराला मत दिल्याची चर्चा सुरू झाली आहे. तर काँग्रेस लवकरात लवकर याच्यावर कारवाई करण्याचे समजले जात आहे. तर विधान परिषदेचा निकाल जाहीर झाल्यानंतर महाविकास आघाडीला फुटलेल्या महाविकास आघाडीतील फुटलेल्या आमदारा आमदाराविषयी जास्तीत जास्त बोलले जात आहे. अशातच या फुटलेल्या आमदारांनी देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आहे. जर पक्षांनी या याच्यावर कारवाई केली तर त्यांना आमच्या पक्षात स्थान दिले पाहिजे की नाही यावर चर्चा सुरू झाली आहे. तसेच सध्या महाविकास आघाडीत आलबेल नसल्याचेही सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.